शिंदे गटाच्या शिवसेनेतील कार्यकर्त्यांचा डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत प्रवेश, भगवा स्कार्फ देऊन केला सत्कार आणि स्वागत. नंदुरबार तालुक्यातील तिसी ग्रामपंचायत क्षेत्रात शिंदे गटाच्या शिवसेना पक्षात कार्यरत असलेल्या कार्यकर्त्यांनी जिल्ह्याचे लाडके नेते, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचे नेतृत्व स्वीकारून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकासकार्यावर आणि नेतृत्वावर विश्वास असल्यामुळे यापुढे त्यांच्या नेतृत्वात आम्ही भारतीय जनता पार्टीसाठी काम करू, असे या कार्यकर्त्यांनी याप्रसंगी सांगितले. तिसी गावातील शिंदे गटाचे शिवसेना पक्षाचे उपसरपंच श्री रतन चिंतामण भील, ग्रामपंचायत सदस्य भगवान रूपा भील, युवराज मागू भील, कचरू चिंतामण भील, सुरसिंग रामचंद्र भील, भीमसिंग मालचे, कालूसिंग भील आणि अन्य कार्यकर्ते यांचा यात समावेश आहे. जिल्ह्याचे लाडके नेते तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते कमळ चिन्ह असलेले स्कार्फ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे संघटन गावागावात वाढवण्यासाठी आपल्याला एकत्रित आणि संघटितपणे काम करायचे आहे. पक्षीय धोरण आणि विचार लक्षात घेऊन आपण सर्व ते कार्य करून दाखवाल, असा विश्वास याप्रसंगी डॉक्टर गावित यांनी व्यक्त केला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.